नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ekadashi महिन्यातून दोनदा येते, एकदा कृष्ण पक्षात आणि दुसऱ्यांदा शुक्ल पक्षात. कृष्ण पक्षातील ekadashi पौर्णिमेनंतर येते आणि शुक्ल पक्षातील ekadashi अमावस्येनंतर येते. शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी असं म्हणतात. ही ekadashi शास्त्रात अत्यंत फलदायी असल्याचे सांगितले गेलेले आहे. एकादशीला भगवान विष्णूंचे व्रत करतात. त्या दिवशी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. हे व्रत कृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. धार्मिक मान्यतेनुसार जया एकादशीचे व्रत केल्याने माणसाला मुक्ती मिळते, पाप कष्टापासून पण मुक्ती मिळते. तसेच जीवनातील सर्व आर्थिक संकटे दूर होतात. हे व्रत नियमाने केले तर जीवनातील संकटांपासून मुक्ती मिळते, तुमचे कर्जही उतरू लागते. जया एकादशीचे व्रत केल्यास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुखसमृद्धी राहते असे म्हणतात. या एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला भूत आणि भय ह्यापासून मुक्ती मिळते आणि तुमच्या घरात धनधान्याची कधीच कमी येत नाही. हे व्रत केल्याने पिशाच योनीतून सुद्धा मुक्ती मिळते आणि पुढचा जन्म पिशाच योनीमध्ये होत नाही. तर आपल्याला त्या दिवशी सकाळी उठून पहिली घर झाडून पुसून घ्यायचं आहे, छान रांगोळी घालायची आहे, बाहेर गोमूत्र घालून घर एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला त्या दिवशी श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करायचा आहे. तर इथं मी छान दिवा प्रज्वलित केलेला आहे, छान छोटीशी रांगोळी घातलेली आहे आणि इथं आता मी गंगाजलाने किंवा पाण्याने तुम्ही 5 पळ्या पहिली पाणी हे करता करता तुम्ही ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्राचा जप करत करत 5 खेपा पाणी, 5 खेपा पंचामृत आणि 5 खेपा परत पाणी असं घालून पंचामृतानेच अभिषेक करायचा आहे त्या दिवशी. सो अभिषेक करून झाल्यानंतर छान मूर्ती स्वच्छ धुवून घ्या, ती छान स्वच्छ पुसून घ्या. इथं तुम्ही फुलं किंवा अक्षता पण अर्पण करू शकता. मूर्ती छान स्वच्छ धुवून आणि पुसून झाल्यावर तुम्हाला तुमच्याकडे जर अष्टगंध असेल किंवा जर केशरयुक्त चंदन असेल तर तुम्ही ते लावा. छान हळद कुंकू वाहून घ्या आणि मूर्ती एका प्लेटमध्ये छान अक्षता ठेवा आणि ती मूर्ती त्यावरती तुम्ही ठेवून तुमच्या देवघरात तुम्ही ती मूर्ती ठेवू शकता. तर इथं बघत असाल तर माझं छान अभिषेक करून मी देवघरात ती मूर्ती ठेवलेली आहे. त्या दिवशी पिवळ्या रंगाचं खूप महत्त्व आहे. तुम्हाला पिवळी फुलं श्रीहरी विष्णूंना व्हायची आहेत. जर तुम्हाला पिवळं झेंडूचं फूल त्या दिवशी जर मिळालं तर नक्की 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 झेंडूचं फूल पिवळं वाहा विष्णूंना, हे सुवर्ण पुष्प मानलं गेलेलं आहे. तर इथं छान मी पिवळं फूल वाहून उदबत्ती दाखवून धूप आणि दीप हे दाखवून मी इथं श्रीयंत्राची पण पूजा करून घेतलेली आहे. मी श्रीयंत्राला लाल फूल वाहिलेलं आहे आणि विष्णूंना मी पिवळं फूल वाहिलेलं आहे. तर तुम्ही इथं vishnu गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि एक खेपा श्री सूक्ताचं तुम्हाला त्या दिवशी पठण करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला श्रीहरी विष्णूंना पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. पिवळी मिठाई, पिवळी फळं हे ह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा झाल्यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा श्रीहरी विष्णूंच्या समोर तुम्हाला लावायचा आहे. तो लावताना त्यामध्ये चिमटभर हळद किंवा थोडंसं केसर हे घालून तुम्हाला तो दिवा तुम्हाला विष्णूंच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. जर आपल्याला स्थिर लक्ष्मी, अखंड लक्ष्मी, सुखसमृद्धी, सौभाग्य हे जर हवं असेल आणि अलक्ष्मी जर घरातनं घालवायची असेल तर हे तुम्ही विशेष उपाय नक्की करा. तुम्हाला संध्याकाळी तिळाच्या तेलाचे 2 दिवे तयार करायचे आहेत, म्हणजे पणत्या जसं आपण दिवाळीला करतो तशा. आणि तुम्हाला संध्याकाळी जेव्हा आपण दिवे लावतो तेव्हा तुम्हाला मुख्य दरवाजावरती ते दोन्ही साईडला तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी संध्याकाळी तुळशीकडे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा काढून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गोमती चक्र असतील किंवा तुम्ही जर कवड्या जर तुम्ही तुमच्या देवारात स्थापन केल्या असेल तर त्या दिवशी त्यांची पण आपल्याला पूजा करायची आहे. असं म्हणतात की पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला जर खूप कर्ज झालेलं आहे तर तुम्ही हा उपाय नक्की करा. एका तांब्याच्या कलशात थोडंसं पाणी आणि साखर घ्या, ते मिक्स करा आणि ते पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही ते अर्पण करा. त्यानंतर तुम्ही तिथं एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला संध्याकाळी जाऊन प्रज्वलित करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला एक विशेष उपाय मी सांगणार आहे. जर तुम्हाला अलक्ष्मी तुमच्या घरातनं घालवायची असेल आणि तुम्हाला अखंड लक्ष्मी किंवा स्थिर लक्ष्मी, सुख समृद्धी सौभाग्य जर हवे असेल तर तुम्हाला त्या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो म्हणजे तुमच्या देवघराच्या समोर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्या समोर एक शुद्ध गाईचा तुपाचा किंवा तिळेल तेलाचा ह्या दोन्हीपैकी एक कुठला तरी तुम्ही करा. जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करत असाल तेव्हा तूप आणि तेल असं घाला की तो अखंड रात्र तो दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे, तो तेवला पाहिजे.
जेव्हा तुम्ही दिवा तयार करत असाल तेव्हा त्यामध्ये थोडंसं केसर तुम्हाला घालायचं आहे आणि मग दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तो श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या समोर लावला पाहिजे. सकाळी तो शांत झाला तरी चालेल, पण रात्रभर तो तसाच राहायला पाहिजे. त्यामुळं ह्याची काळजी तुम्ही नक्की घ्या. त्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनाम म्हणू शकता किंवा गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर श्री सुक्ताचं तुम्ही पठण करू शकता आणि न चुकता कमलात्मक मंत्राचं पठण करायला विसरू नका. तर हे सगळे विशेष उपाय तुम्ही त्या दिवशी करा. भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा त्या दिवशी तुम्हाला छान प्रकारे करायची आहे. एकादशीच्या दिवशी नॉनव्हेज आणि ड्रिंक्स हे अजिबात घ्यायचं नाही आहे. त्या दिवशी कोणाशी शिवीगाळ करू नका, भांडण करू नका. एकादशीच्या व्रताच्या दिवशी उशिरापर्यंत म्हणजे सकाळी लवकर उठा, उशिरापर्यंत तुम्ही झोपू नका. त्या दिवशी एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या दिवशी आपल्याला तुळस ही स्पर्श पण करायची नाही आहे किंवा तोडायचीही नाही आहे. तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि त्या दिवशी तुम्हाला जर उपवास जमत असेल तर करा, पण जर तुम्ही नसल करत तर हे उपाय तुम्ही नक्की करा आणि श्रद्धेने करा, तुम्हाला याचं फळ नक्की मिळेल. Shri Swami Samarth.